काही माणसं ही ध्येयवेडी असतात आणि याच ध्येयवेडेपणाचं अत्यंत उत्तम असं उदाहरण म्हणजे सह्याद्री शिक्षण संस्था. स्वर्गीय गोविंदराव निकम यांनी एक रोपटं लावलं, त्या रोपट्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालं आणि हा डेरेदार वटवृक्ष सांभाळण्याचं, त्याचं जोपासना करण्याचं काम हे विद्यमान चिपळूण आणि संगमेश्वर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि सह्याद्री शिक्षण संस्थेचे कार्याध्यक्ष यांनी केलं. आज निकम साहेबांचा जन्मदिन आहे आणि त्याच निमित्ताने आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. निकम साहेब, तुमचं खूप खूप स्वागत आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
नमस्ते, नमस्कार.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले वडील दादा ह्यांनी जो काही एक वटवृक्ष उभारला किंवा ज्याचं रोपटं त्यांनी लावलं आणि वटवृक्षामध्ये त्याचं रूपांतर झालं, ते पुढे नेण्याचं काम तुम्ही केलेलं आहे. त्या संदर्भामध्ये शिक्षणाचं हे जे काही कार्य आहे कसं काय तुम्ही पुढे सुरू ठेवलेलं आहे?
खरं म्हटलं तर निकम साहेबांनी खूप कष्टातून आणि हे सगळं उभं केलं. त्या मानाने आम्ही काम करत असताना आमच्याकडे असलेली साधनसामुग्री, आमच्याकडे असलेली ती परिस्थिती ही ह्यामध्ये खूप तफावत आहे. कारण आज आमच्याकडे चांगल्या पद्धतीने माणसं आहेत, वेगवेगळी यंत्रणा आहे, साधनं आहेत आणि ह्या सगळ्या अनुषंगाने याचा विचार करून पुढं जाणं एवढंच काम खऱ्या अर्थाने आम्ही करतो आहे. फार मोठं वेगळं केलं अशातला भाग नाही, परंतु त्यांनी उभं केल्यामध्ये वाढच कशी होईल हा पहिल्यापासूनचा आमचा सगळ्यांचा उद्देश होता की निकम साहेबांनी केलेल्या कामाला कुठेही कमीपणा येणार नाही, त्याची काळजी घेणं. ही संस्था लोकांसाठी त्यांनी उभी केली, ती लोकांच्याच उपयोगी आली पाहिजे ह्या भावनेतूनच हे काम खऱ्या अर्थाने हाती घेतलेलं. आणि साधारणपणे निकम साहेब गेल्यानंतर त्यांनी घालून घेतलेले जे पायंडे आहेत, त्यांनी घालून घेतलेली जी तत्त्व आहेत, त्या अनुषंगाने सह्याद्री शिक्षण संस्थेच्या माध्यमातून सर्वच सह्याद्री परिवारातील सर्वच सदस्य, मग संचालक असतील, इतर पदाधिकारी असतील, कर्मचारी असतील, चतुर्थ श्रेणी कर्मचारी असतील, त्याचबरोबर गावातले देखील मदत करणारे अनेक लोक असतील, ही सगळा हा एक सह्याद्री परिवार आहे आणि ह्या परिवाराला सोबत घेऊन काम करण्याची भूमिका मी प्रामुख्याने केलेली आहे. आणि मी माझं असं वेगळं न करता संस्था हेच आपलं अस्तित्व आहे. मग जे उभं करायचं ते संस्थेसाठीच उभं करायचं आहे आणि मग त्यासाठी वैयक्तिकही काय असेल त्या गोष्टी तिथं हे करायच्या, ह्या भावनेतून आम्ही सगळी मंडळी आज पण करतोय. मला निकम साहेबांच्या पश्चात ह्या सगळ्या लोकांनी खूप मोठी साथ ह्या सगळ्यामध्ये दिली आणि म्हणूनच आपण संस्था ही पुढं नेण्याचं काम आपण आत्तापर्यंत केलं आहे. आजही असं म्हणणार नाही की आमचं सगळं काम पुरं झालं आहे, अजून खूप मोठं काम आपल्याला जे निकम साहेबांनी घालून दिलं ते करायचं आहे. त्यामुळे इथल्या सर्वसामान्य माणसाची आर्थिक स्तर उंचावता कसा येईल हे महत्त्वाचं काम आहे आणि हे अजून मोठ्या जोमाने पुढच्या काळात आपल्याला करावं लागेल आणि ते करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. शैक्षणिक सुविधा देत असताना एखादा ज्या विद्यार्थ्याला किंवा ज्या विद्यार्थिनीला हुशार आहे परंतु शिकता येत नाही अशी किमान दरवर्षी 200-300 मुलं मुली जर आपण शिकवू शकलो तर खऱ्या अर्थानं त्याचा अर्थ राहणार आहे. आणि मला वाटतं आम्ही त्याचा प्रयत्न पुरेपूर करतोय. आज अनेक भागात वेगवेगळ्या ठिकाणी गेल्यानंतर माजी विद्यार्थी भेटतात, मुली भेटतात, मुलं भेटतात, वेगवेगळ्या चांगल्या पोस्टवर असलेली आहेत. एक नागपूरला गेलो तर कोमल गजरेसारखी DFO असलेली मुलगी तिथं होती, तिथलाच आम्हाला बंदोबस्त देणारा DYSP आमच्या कॉलेजचा विद्यार्थी होता. ही मुलं नोकरी असेल, व्यवसाय असेल, याच्यामध्ये ज्या पद्धतीने आज काम करतात हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे आणि तेव्हा खऱ्या अर्थाने काम आपलं चालू आहे हे जाणवतं. त्यामुळे इथून पुढच्या काळात देखील अजून ॲडव्हान्स गोष्टी आपल्या मुलांना कशा देता येतील, कारण शेवटी त्यावेळची गरज आणि आताची गरज याच्यामध्ये तफावत आहे. आज खऱ्या अर्थाने काम करत असताना मुलांमध्ये स्किल्स कशी वाढतील, त्यांना कम्युनिकेशन स्किल्स त्यांच्यामध्ये कशा पद्धतीने येतील, अजून चांगल्या पद्धतीने कष्ट करत असताना कष्टाला सन्मान त्यांना कसा देता येईल ते शिकलं जाईल. आणि सगळं करत असताना उच्च शिक्षित होत असताना संस्कार देखील जपण्याचं काम त्यांच्यामध्ये आलं पाहिजे आणि ते शिकवण्याचं काम आम्ही करतोय. पुढच्या काळात देखील निश्चितपणे एक चांगल्या पद्धतीने आपल्याला पुढे जात असताना एज्युकेशनलबद्दल वेगवेगळ्या नव्या ॲक्टिव्हिटी करण्याचं आमचं धोरणच आहे. मेडिकलमध्ये जावं असं निकम साहेबांची इच्छा होती, त्यासाठी जागाही त्यांनी घेतली होती. आमची अशी अपेक्षा आहे की लवकरच्या काळात BSc nursing असेल, BAMS college असेल किंवा अन्य काही मेडिकल ॲक्टिव्हिटी करत असताना चांगल्या पद्धतीने कॅम्प्स घेऊन लोकांच्या आरोग्यासाठी देखील काम करावं ही निश्चितपणे मानस आहे. येत्या काही दिवसात ते करत असताना ॲग्रो टुरिझम आहे, ट्रेनिंग सेंटर्स आहेत. जसं आपल्याला माहिती आहे की मुंबईतल्या मुलांना मातीमध्ये कसं काम करता येईल, मुंबई असेल बाकी आजूबाजूच्या महिला भगिनी आहेत त्यांनी घरच्या घरी बेकरी प्रॉडक्ट्स कशा पद्धतीने करता येतील, लँडस्केपिंग कसं करता येईल, किचन गार्डनिंग म्हणजे काय, गार्डनिंगमधलं काय काम करता येईल, एखादी गाय असेल, एखादं पोल्ट्री असेल, असं कसं करता येईल, ज्याचा मी एक उदाहरण देखील केलं आहे. माझ्याकडे 15 गुंठे जागामध्ये ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी एकत्र करून ते कुटुंब 15,000 रुपयापर्यंत महिना कशा पद्धतीने मिळवू शकतो याचा अभ्यास करण्याचं काम देखील आपण करतो आहे. नजीकच्या काळात आपल्याला शैक्षणिक उपक्रमाबरोबर क्रीडाविषयकही आपण चांगल्या पद्धतीने काम करतो आहे. मी खरवत्या इथं 12 एकरमध्ये ग्राउंड निर्माण करतो आहे. चांगल्या पद्धतीने क्रिकेटचं ग्राउंड असेल, कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल हे इंडोर पद्धतीने खेळता यावेत म्हणून इंडोर पद्धतीचं ग्राउंड देखील करणार आहे. आणि ह्या सगळ्याची स्पोर्ट्स अकॅडमी करण्याचा मानस असून रेसिडेन्शियल कोकणातल्या मुलांसाठी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बनवत असताना इथल्या कलाकारांना देखील आमचा विद्यार्थी ओंकार भोजने आहे, ज्यांनी चांगलं नाव ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये केलं आहे, त्याच्याही माध्यमातून इथल्या वर्गांना, मुलांना नाट्यक्षेत्र असेल, कलाक्षेत्र असेल, याला प्रोत्साहन करण्याच्या दृष्टीने जर काही छोटी अकॅडमी करता आली तर त्या दृष्टीचाही मानस आहे. कारण शेवटी मुलांमधली असलेली स्किल्स आहेत त्यांना चालना देण्याचं काम आणि त्यांना सपोर्ट करण्याची भूमिका पुढच्या काळात माझी निश्चितपणे असणार आहे. त्यामुळे ह्या पद्धतीने पुढे जाण्याचा आमचा सगळ्यांचा प्रयत्न असेल.
निश्चितच जसं आपल्या समाजकारणाचं जसं बाळकडू तुम्हाला तुमच्या वडिलांकडून मिळालं, तसंच राजकारणाचं बाळकडू देखील तुमच्या वडिलांकडून मिळालं आणि त्याचाच परिपाक म्हणजे तुम्ही 2014ला पहिल्यांदा आमदारकीसाठी तुम्ही निवडणूक लढलात. दुर्दैवाने ते तिथे तुम्हाला पराभव पत्करावा लागला. मात्र त्यानंतर 2019 आणि आता 2024च्या दोन्ही निवडणुका तुम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने लीड घेऊन तुम्ही जिंकलात. संगमेश्वर हा डोंगराळ तालुका, चिपळूण हा कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र ह्यांना जोडणारा एक तालुका आणि प्रगत असं शहर, या दोन्हींची सांगड घालताना विकासाच्या काय संकल्पना आहेत तुमच्या?
माझी विकासाची कल्पना अशी आहे की संगमेश्वर देवरुखबद्दल जर बोलायचं झालं तर संगमेश्वर देवरुखमध्ये असे अनेक पर्यटन स्थळं आहेत की जर ती विकसित करू शकलो आपण चांगल्या पद्धतीने तर प्रचंड पर्यटक येऊ शकतात आणि ग्रामीण पर्यटन, कृषी पर्यटनच्या माध्यमातून तिथला आर्थिक स्तर आपण उंचावू शकतो. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर मार्लेश्वर इतकं निसर्गरम्य आहे की आपण करू तेवढं काम तिथे आहे. मी आत्ताही 10 ते 12 कोटी रुपयाचा निधी तिथं आणला आहे. आता नव्याने आपण आर्च ब्रिज करतोय, परंतु तिथं जर अभयारण्य करायचं म्हटलं एखादं चांगलं वरच्या टॉपला, आणि जी असलेले 7 धबधबे आहेत जे पडणारे आहेत, एक धबधबा आहे पण 7 स्टेजेसमध्ये ते पडतात, तर हे सगळं जर व्यवस्थित आपण चांगलं करू शकलो तर जगातला पर्यटक आज तिथे येऊ शकतो. इतकं महत्त्वाचं स्थळ आहे. आणि अर्थातच स्थान शंकराचं असल्यामुळे तिथे आपल्याला चांगल्या पद्धतीने लोकांमध्ये देखील खूप चांगली श्रद्धा देखील तिथे आहे. त्याचबरोबर महिपतगडसारखा एक उत्तम गड तिथे आहे. निगुडवाडीच्या वरती गेलं की निगुडवाडी आज डेव्हलप करण्यासाठी तिथेही 3 ते 4 कोटी रुपये आपण खर्च करतो. पण एवढ्या कमी पैशात सगळ्या गोष्टी होणार नाहीत, आपल्याला अजूनचा निधी तिथं मिळवायचा आहे. टिकलेश्वरसारखं मंदिर असं आहे की अतिशय उत्तम आहे, तिथंही आपण आता निधीची पूर्तता केली आहे. कसब्याला तर आपल्याला माहिती आहे की छत्रपती संभाजी राजांचं वास्तव्य कसबा असेल, शृंगारपूर असेल, जी सरळ त्याच्यावर चे गड असतील, असे छोटे छोटे जे गड आहेत, कारण आपला मतदारसंघामध्ये समुद्र नाही, माझ्या मतदारसंघामध्ये डोंगर, गड, किल्ले आणि देवस्थानं चांगली ही सगळी असल्यामुळे आपल्याला डोंगराळ भागात पर्यटनाला चालना देण्याचं काम पुढच्या काळात म्हणण्यापेक्षा मागच्याही काळात आपण प्रयत्न केले, खूप चांगलं त्यामध्ये थोडाफार यश आलं, अजून ह्या टप्प्यात आपण करू शकतो. त्याचबरोबर पुढे गेलं तर मुरबाड आहे, इतर अनेक कर्जुव्यासारखी खाडी आहे, निसर्गाने बॅकवॉटरचं खूप चांगल्या पद्धतीने काम तिथं होऊ शकतं. असं अनेक स्थळं आहेत की जी आपण विकसित करू शकतो. आणि त्या अनुषंगाने मी देवरुखची मिटिंग देखील त्यासंबंधी लावले. सगळे अधिकारी आणि हे वेगवेगळे प्रस्ताव करून शासनापर्यंत पोहोचवून एक चांगल्या पद्धतीने प्रेझेंटेशन करणं आणि ते तिथं दाखवलं तर आदरणीय मुख्यमंत्री असतील, फडणवीस साहेब असतील, आदरणीय दादा असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, ह्या सगळ्यांची मदत घेऊन जे एखादं कॉन्क्रीट आपण तिथं खर्च करू शकलो आणि मग इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये रस्ते बिस्ते या सगळ्या गोष्टी आहेतच. आज मार्लेश्वरचा रस्ता आपण पूर्ण केला, आज हॅमच्या माध्यमातून 150 कोटी रुपये त्या रस्त्याला आणलेत. आज आरवली ते डिंगणी रस्ता आपण जवळजवळ 200-250 कोटी रुपये खर्च करून तो रुंदीकरण करतो, म्हणजे खाडीचं पर्यटन वाढवण्याच्या दृष्टीने ह्या बाजूला आपल्या मतदारसंघात उपयोग होईल. आणि ह्या दोघांची सांगड घेऊन ॲग्रो पर्यटन देखील वाढवलं, कारण शेवटी ज्या गावात आपण राहतो तिथली खाद्य संस्कृती जर वाढवू शकलो, नाही तर इथं चायनीजची दुकान आली तर काय उपयोग नाही. इथली भाकरी, इथलं कोलिम, इथे सुकट, इथल्या ह्या प्रॉडक्ट्सला आपण जर प्रपगंडा केला, कारण शेवटी आपण परदेशात जातो तेव्हा बघतो, ते बघितल्यावर असं वाटतं की आपल्याकडे पण ह्याच्यापेक्षा खूप चांगलं आहे, पण त्या लोकांचं असलेलं तिथलं जे बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर आणि प्रपगंडा, आलेल्या प्रत्येक माणसाला तिथपर्यंत नेणं, त्याची महती देणं, या सगळ्या ॲक्टिव्हिटी करण्यामध्ये खूप स्कोप आहे. आणि मला वाटतं या 5 वर्षामध्ये मी या सगळ्या गोष्टी कराव्या, चांगल्या पद्धतीने कराव्यात असा माझा मानस आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये खूप चांगला एक बदल करता येईल. सोबत चिपळूणचा विचार आपण केला तर चिपळूण ही सांस्कृतिक राजधानी आहे, क्रीडेची राजधानी आहे. आज चिपळूणमध्ये ग्राउंड्स चांगल्या होण्याच्या दृष्टीने पवन तलाव असेल, गोवळकोट असेल, माप असेल, उक्ताड असेल, ही ग्राउंड्स आपण बनवतोय. गोवळकोट किल्ल्यासारखं खूप चांगला तिथं किल्ला देखील आहे, सवतकडासारखा कडा आहे, काही देवळं आहेत, ओवळी असेल, आमचं रामवर्धनी असेल, आमची विठ्ठलवाडीचं धामणवण्याचं असेल, ही देवस्थानं देखील ह्या सगळ्या याला एक परशुरामसारखं आपलं एक ऐतिहासिक वारसा आहे, ही सगळी एकत्रित केली तर आलेला माणूस जर 1-2 दिवस इथं राहिला, डेरवणला देखील आज खूप चांगल्या पद्धतीने होतं, तर ह्या सगळ्या गोष्टीचा उपयोग आपल्याला चांगल्या पद्धतीने पर्यटनाला होईल. चिपळूणमध्ये काही गोष्टी अजून आपल्याला करायच्या आहेत, त्या म्हणजे पूर नियंत्रणासाठी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या माध्यमातून जर 1-2-2.5 हजार कोटीचा प्रकल्प आपण आणू शकलो आणि कायमस्वरूपी पूरमुक्तीकडे नेण्याचा प्रयत्न आपण केला तर एक चांगला तिथं गोष्ट होते. कारण काय होतं, पुराच्या ज्या बातम्या सातत्याने दाखवल्या जातात त्या माध्यमातून थोडं शहराचं पण त्याच्यामध्ये थोडीशी कमी हे होतं की बाहेरून येणारा लोक विचार करतो की इथं कायम पूरच असतो की काय, असंच आहे की काय, मग जागा घ्यावा, असं सगळं होतं.
मुली पण द्यायला मागत नाहीत चिपळूण शहरात.
त्यामुळे खरं म्हणजे ते एवढं हे नसतं, पण तो असं भासवल्यामुळे काही वेळा आपणच ते जास्त करतो बाऊ आणि मग त्याचा परिणाम थोडासा होतो. कारण चिपळूणला देखील छोटी छोटी इंडस्ट्री आली पाहिजे, जी ॲग्रो बेस आहे, प्रोसेसिंग इंडस्ट्री आहे, ही जर आपण आणू शकलो आणि MIDCला चालना दिली, कारण फार मोठी इंडस्ट्री येईल अशी परिस्थिती आज नाही, कारण ट्रान्सपोर्टेशन बाकीच्या गोष्टी, पण हे सगळं जर आपण करू शकलो आणि सुदैवाने चिपळूणला अलोऱ्यासारख्या ठिकाणी शासनाने जलसंपदा विभागाच्या माध्यमातून घेतलेली खूप सारी जमीन पडून आहे, ही जमिनीचा उपयोग आपल्याला या वेगवेगळ्या प्रकल्पासाठी होणं गरजेचं आहे. तर त्या माध्यमातून आपल्याला हे काम जर आपण करू शकलो आणि ह्या जमिनी शासकीय वेगवेगळे जे प्रोजेक्ट होत आहेत, उदाहरणार्थ NDRFच्या कॅम्पसाठी जागा वापरू शकतो, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी आपण वापरू शकतो, वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीसाठी वापरू शकतो. जर आपण युनिट्स करू शकलो तर ॲटोमॅटिक तिथल्या बाजारपेठा चांगल्या पद्धतीने चालू शकतात. कारण शेवटी बाजार चालायला काही ना काही गोष्टी कराव्या लागतात. जसं स्वर्गीय निकम साहेबांनी सह्याद्री शिक्षण संस्था सावर्ड्यात केली, आज सावर्ड्याच्या मार्केटला तेच ते आहे. MBBS सारखं कॉलेज डेरवणच्या ट्रस्टनी केलं, आज त्याचा उपयोग सावर्ड्यामध्ये इनडायरेक्ट होतो. त्यांनी ग्राउंड्स केलं, बाहेरून अनेक लोक येतात. आज इथले हॉटेल धंदे हे का चालतात हे लोकांच्या लक्षात येत नाही, ते हे सगळं असतं म्हणून चालतात. आज खरवत्यासारख्या ठिकाणी 350 एकरामध्ये ॲग्रिकल्चर बेस कॉलेजेस वगैरे केलं, आता तिथं आपण क्रिकेटचं ग्राउंड करतो, तिथं देखील बाहेरून येणाऱ्या मुलांची संख्या खूप मोठ्या पद्धतीने होते. म्हणजे आपल्याला ह्या सगळ्या जर गोष्टी एकत्रित केल्या, कारण शेवटी उद्योग, व्यवसाय, शेती आणि आधुनिक शेती, वेगवेगळे नवे नवे प्रयोग, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सातत्याने कराव्या लागतील. आणि ह्यासाठी शासनाचा निधीचा, त्यांच्या असलेल्या स्कीमचा, इथल्या महिला भगिनींसाठी छोटे छोटे रोजगार निर्मिती करण्यासाठी असलेल्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या स्कीमचा, ज्याला मग 35% सबसिडी आहे, महाराष्ट्र शासनाची देखील आहे, ह्या सगळ्याचा उपयोग आपल्याला करण्यासाठीच खऱ्या अर्थाने प्रयत्न करणं गरजेचं आहे. आणि ते प्रयत्न मी या 5 वर्षात खऱ्या अर्थाने करण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करतो.
निश्चितच अनंत आमुची ध्येयाशक्ती अनंत आमुची आशा या उक्तीप्रमाणे खरं तर गोविंदराव निकम यांचे सुपुत्र आणि अनुराधा निकम यांचे सुपुत्र यांना काडसिद्धेश्वर महाराजांचा सुद्धा तेवढाच सक्षम आणि समृद्ध असा आशीर्वाद लाभलेला आहे. त्यांच्या आत्ता ज्या काही आपण त्यांचे उद्देश ऐकले तर निश्चितच संपूर्ण चिपळूण आणि संगमेश्वर मतदारसंघाचा जो काही कायापालट आहे तो या सगळ्या गोष्टी जर झाल्या तर निश्चितपणे होऊ शकतो. इथल्या लोकांना रोजगार मिळावा, इथल्या युवकांना इथेच स्थिरावण्याचं जे काही काम आहे ते त्यांच्याकडून होतेच आहे. शिक्षणासारखी अत्यंत चांगली गोष्ट या शहरामधून होते आणि या सगळ्या गोष्टींना त्यांना समर्थ पाठिंबा त्यांच्या पत्नीचाही मिळतोय. त्या देखील राजकारणामध्ये सक्रिय आहेत आणि त्यांची एक छोटीशी तक्रारसुद्धा आहे की त्यांनी आरोग्याकडे आपलं लक्ष द्यावं. हीच सदिच्छा आज तुमच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने आमच्या संपूर्ण कोकणसाद लाईव्हच्या परिवारातर्फे आम्ही तुम्हाला देतो. तुम्हाला परमेश्वराने उत्तम आयुष्य, आरोग्य द्यावं अशी सदिच्छा व्यक्त करतो आणि तुमच्याकडून असंच उत्तरोत्तर चांगलं शैक्षणिक कार्य घडो अशी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार सगळ्यांना, धन्यवाद.